आयुष्यात जशी प्रगती करण्याकरता प्रत्येकजण प्रयत्न करतो, तसेच वेळ देऊन शारीरिक प्रगतीसाठी नियमित व्यायामाच्या माध्यमातून प्रयत्न करणे गरजेचे आहे. महिलांनी याकरता वेळ देणे आवश्यक, ज्यामुळे स्वतः सुदृढ राहिल्यास संपूर्ण कुटुंब सुदृढ राहील, असे प्रतिपादन फिल्म अभिनेता गश्मीर महाजनी यांनी केले. साईदीप सह्याद्री हॉस्पिटल, गोल्ड जिम व इतर सामाजिक संस्था यांच्या संयुक्त माध्यमाने आयोजित महिला दिनाचे औचित्य साधून स्त्री शक्तीचा जागर वॉकेथॉनचं आयोजन करण्यात आले होते. प्रमुख पाहुणे म्हणून गश्मीर महाजनी बोलत होते. त्यांनी सांगितले की शरीर स्वास्थ्य तर आयुष्य समृद्ध आणि आज धावपळीच्या जीवनात आपल्या शरीराचे स्वास्थ्य उत्तम ठेवण्यासाठी नियमित व्यायाम आणि संतुलित आहार याचे खूप महत्त्व आहे. साईदीप सह्याद्री हॉस्पिटलमधील आरोग्य सेवा सुविधा आणि भविष्यातील वाटचाल पाहता नगर जिल्ह्यातील लोकांना आरोग्य समस्येवरील उपचारासाठी कुठेही जायची गरज नाही. यावेळी बोलताना साईदीप सह्याद्री हॉस्पिटलचे डॉक्टर दीपक यांनी या स्त्री शक्तीचा जागर म्हणून आयोजित केलेल्या या वॉकेथॉनला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. या माध्यमातून आरोग्य ही खरी धनसंपदा आहे आणि स्वास्थ्य उत्तम ठेवण्यासाठी व्यायाम आवश्यक आहे आणि नेहमी असे सामाजिक उपक्रमाचे साईदीप सह्याद्रीतर्फे आयोजन करण्यात येते, असेही सांगितले. यावेळी प्रसूती व वंध्यत्व निवारण तज्ज्ञ डॉक्टर वैशाली किरण यांनी महिला दिनाचे औचित्य साधून स्त्री शक्तीचा जागर म्हणून या वॉकेथॉनचे आयोजन करण्यात आले होते, ज्याला खूप उत्तम प्रतिसाद मिळाल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर पायल दूत यांनी केले, तर आभार प्रदर्शन सर्व व्यवस्थापक डॉक्टर व्यंकटेश मुळे यांनी केले.
हाय, नमस्ते. मी डॉक्टर वैशाली किरण, स्त्रीरोग तज्ञ म्हणून साईदीप सह्याद्री हॉस्पिटलमध्ये काम कार- काम करत आहे. इथं आजचा दिवस आम्ही अ, आमच्या हॉस्पिटलच्या तर्फे एक वॉकथॉन महिलांसाठी महिला दिनानिमित्त आयोजित केले होते. एवढी मोठ्या संख्याने इतके लोक छान प्रतिसाद दिले. हे करायचा उद्देश होता की मी स्त्रीरोग तज्ञ असून खूप स्त्रियांना मला वेळ काढायला होत नाही मॅडम, टाइम नाही मिळत, बाळ छोटा आहे, डब्बा बनवायचे, असं काहीतरी वेगळे वेगळे कहाणी ऐकून येते मला. ह्या सगळ्यांना सोबत आज सकाळी सहाला उठून पर्टिक्युलरली एक स्त्री होती जे जळगाववरून इथं माहि- माहेरी आलेली आहे, डिलिव्हरी झालेले सहा महिन्याच्या बाळाला घरी सोडून इथं वॉकेथॉनला आली होती. तर हे सगळे स्फूर्तीदायक जे लोक भेटणार आहे आम्हाला, ते बघून अजूनही आम्ही I think we should step forward, fit राहू. सगळ्यांना ते जागतिक एक थोडासा let them be aware of fitness and health ह्या परिक्रमा उपक्रमाने आम्ही हे केले होते. तर सगळ्यांनी खूप साथ छान प्रतिसाद दिले, त्याबद्दल मनापासून आभार. Thank you.
नमस्कार. आज आपण स्त्री शक्तीचा साजरा करतोय. आपल्या सर्वांना माहित आहे की स्त्री शक्तीमुळे या जगात काही चांगल्या गोष्टी घडू शकतात आणि साईदीप सह्याद्री परिवारांनी ह्या उपक्रमाचा साजरा आज केलेला आहे आणि आम्हाला खूपच अभिमान वाटतो की आपल्या सर्वांचा लाडके हिरो आणि मनापासून आपण ज्याला आ- आ- आवड आहे तसलं गश्मीर महाजनींनी आज आलेलं आहे आणि त्यांनी आपलं या वॉकेथॉनला फ्लॅग ऑफ केलाय आणि त्यांचं शुभेच्छाने मला खात्री आहे की साईदीप सह्याद्री पुढचं वाटचालीमध्ये नवीन नवीन उपक्रम, जसं ऑन्कॉलॉजी म्हणजे कॅन्सर आणि ट्रान्सप्लांट म्हणजे प्रत्ये- अ, शरीर अवयवरोपण, हे सगळं आणणार आहेत आणि रोबोटिक सर्जरी आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे पण आम्ही नवीन उपक्रम सुरू करणार आहे. आणि नगरकरांच्या सेवेमध्ये आपल्याच जिल्हा नाही, आजूबाजूच्या नऊ जिल्ह्याला हे अ, सार्थक होणार आहे. एवढं सांगून थांबतो. जय हिंद.